गीता जयंतीनिमित्त श्री गोपालकृष्णांनी सांगितलेली ही गीता अगदी थोडक्यात आणि सोपी करून सांगितली आहे. त्यांना नमस्कार. लघुगीता पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग. कुरुक्षेत्री धर्मयुद्ध होतसे, संजय सांगे धृतराष्ट्रासी. आपतेष्टा पाहुणी विषाद होई, अर्जुन टाकी धनुष्यासी. अध्याय दुसरा, सांख्ययोग. आत्मा शाश्वत देह नश्वर, जाणून घे तू अंतरी. हर्ष शोक त्यजुनी निर्विकार हो, ज्ञानी जना सम आचरी. अध्याय तिसरा, कर्मयोग. कर्मफलाशा सोडून पार्था, करावे आपुले विहित कर्म. कर्म अकर्म द्वैत नुरे मग, निष्काम मने आचरावा धर्म. अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग. चातुर्वर्ण्य जरी असती मानवा, विभागनी असे गुणाप्रमाणे. जन्माने न ठरे वर्ण कधीही, ठरतो जो तो कर्माप्रमाणे. अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. संन्यस्त वृत्ती मनी धरितू, सोडून दे भवभय चिंता. प्रेमद्वेषा त्यजुनी देही, ध्यान करीतू लक्ष्मीकांता. अध्याय सहावा, आत्मसंयम योग. सोहम साधना करुणी अर्जुना, सदा करी जो नाम जप. योग साधने शुद्धी होई, योगी श्रेष्ठ तो परंतप. अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग. सृष्टी पालन करतो मी रे, चराचरी व्यापून उरतो. माझे चिंतन जो करी निशिदिनी, मोक्षधाम तो पावतो. अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग. भजन कीर्तनी काळ घालवी, अंतसमयी जो नाम स्मरे. मद्रुपी एकरूप होईतो, सुटतील जन्म मरण फेरे. अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. राजविद्या राजगुह्य योग. भक्तीची आवड भारी मजला, फळे फुले नैवेद्य नको. अंतरी ध्यावे गुणगान गावे, कुविचारांची साथ नको. अध्याय दहावा, विभूती योग. मीच अग्नी मीच वारा, मीच पाणी जगत पसारा. मीच शिव मी असे ब्रह्म मी, मीच मानवाचा सूतधारा.
अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग. दिव्यदृष्टी देतो तुला अर्जुना, माझे विश्वरूप तू पाही. सहस्त्रवदने सहस्त्रबाहू, पार्थ म्हणे मूळ रूप दावालवलाही. अध्याय बारावा भक्तियोग. सगुण भक्ती की निर्गुण भक्ती, गोंधळ पार्था मनी वसे. सर्वाहुनी श्रेष्ठ असा भक्तियोग, श्रमाविन मिळतो अपैसे. अध्याय तेरावा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. दहा इंद्रिये अनिक मन हे, एकादश इंद्रिये वर्णिती वेद. प्रकृती पुरुष अनादि असती, जाण तू तया मधला भेद. अध्याय चौदावा गुणत्रय विभाग योग. अनादि अंत मीच असे रे, मीच असे त्रिगुणातीत. माझ्यात जरी मन गुंतविसी तू, खचितची होसी षड्रिपुरहित. अध्याय पंधरावा उत्तम पुरुष योग पुरुषोत्तम योग. पंचप्राण मानवी शरीरी, मीच असे रे वैश्वानर. चयापचय घडवितो मी देह असे उलटा वृक्षाकार. अध्याय सोळावा दैवासुर संपद विभाग योग. काम क्रोध लोभ मोह मद मत्सरे, त्यजुनी टाकी असुरी लक्षणे. धैर्य क्षमा शांती शुचित्व मृदुता, मनी धरावी ही सूरलक्षणे. अध्याय सतरावा श्रद्धात्रय विभाग योग. नीर क्षीर विवेक बुद्धी, श्रद्धा तपयज्ञ नामस्मरण. पुण्य मिळविण्या मनुष्य जन्म, करी तू सर्व कृष्णार्पण. अध्याय अठरावा मोक्ष संन्यास योग. पार्थ म्हणे हे केशवा मजला चिरंतन सत्य उलगडले. तुझा बोध मम हृदयी साठवुनी, युद्ध कराया मन सज्ज झाले. जगद्वंद्य गीता प्रभू मुखातुनी प्रगटली आजच्या शुभदिनी. जगत चालक श्रीकृष्णाच्या वैभव नमितो कमलचरणी. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीकृष्णार्पणमस्तु.